पाहायला मिळाला. अनेक कार्यकर्ते रस्त्यावर होते, महिला भगिनी मोठ्या संख्येने.
आम्ही जनसेवक आहोत. मी सभे का जनसन्मान यात्रा काढलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, त्याबद्दल दोन्ही तिन्ही सभेमध्ये मी विशद केलेला आहे. मला त्यावेळेस महायुती सरकारमध्ये आम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर काय केलेलं आहे, कोणत्या योजना दिलेल्या आहेत, कोणत्या निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि या योजना जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद प्रत्येक भागामध्ये, पावसात देखील महिला, विशेषतः महिलांचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणावर, त्यांचा उत्साह, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद हा त्या ठिकाणी उसंडून वाहत असताना मला पाहायला मिळतोय. ज्या उद्देशाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे, त्याचं स्वागत माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींनी, आपल्या महाराष्ट्रातल्या महिला वर्गांनी, मुलींनी, सगळ्यांनी केलेलं आहे. त्याचं एक वेगळं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्या प्रकारे आमचे दौरे चालू आहेत. सगळीकडं कार्यकर्ते जमतायत, सगळेजण जमतायत आणि आम्ही आमची भूमिका मांडतोय. ही भूमिका मांडत असताना आम्हाला विरोधकांच्यावर कुठे टीका करायची नाही. आम्ही केलेली कामं मोठ्या प्रमाणावर आहेत. आम्ही दिलेल्या योजना त्या शेतकऱ्याकरतायत, या आया माय माऊली करतायत, बहिणींच्या करतायत, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींच्या करतायत, युवक आणि युवतींच्या करतायत. असं समाजातल्या सर्व घटकाला आम्ही ज्या गरीब असणाऱ्यांना मदत करण्याचा जो काही अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेतला त्याचा मोठ्या प्रमाणावर स्वागत होत असताना आम्हाला दिसतंय. ते आता उद्याच्या 17 तारखेला देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मोठा कार्यक्रम पुण्याला घेणार आहे. तो राज्याच्या स्तरावरचा कार्यक्रम असेल. आमचे जेवढे काही महायुतीतले घटक आहेत ते आपापल्या परीनं आपापल्या पक्षाचे कार्यक्रम घेत आहेत. त्याचबरोबर महायुतीचे पण एकत्र कार्यक्रम हे राज्यामध्ये सुरू झालेले नजीकच्या काळात आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल.
महायुतीमध्ये जागा वाटप.
कार्यकर्ते नाही, नेते बेटा, नेते. कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी करायची आणि मग नेते एकत्र बसतात.
करेक्शन करेक्शन नेताच.
तुझं बऱ्याचदा चुकतं बरं का.
दादा, काल झाली नाही आज काही चर्चा?
नाही, आज नाही, आज सकाळपासून आम्ही आपला निफाड, येवला जनसन्मान यात्रा चालू केली.
दादा, जयंत पाटील म्हणतात ते सत्तेसाठी आता संपूर्ण सरकार जे आहे ते चंद्रपान आणून
दादा, उद्या
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही.
देतील.
पत्रकार मित्रांनो, मी आज पण सांगतो आणि मतदानाचं बटन दाबेपर्यंत सांगणार, इतर राजकीय पक्षाचे लोक काही बोलले तर त्यांना उत्तर द्यायला मी बांधील नाही.
किंवा कोर्टाच्या
मला माझं केलेलं काम, महायुतीचं काम, आमच्या योजना हे आम्ही सांगणार आहे आणि ज्या काही गोष्टी आम्हाला दुरुस्त करण्याची गरज आहे त्या दुरुस्त करून पुन्हा जनतेच्या समोर आम्ही जाणार.
दादा,
लाडली बहना योजना से जुड़ा सवाल है, कुछ टेक्निकल एरर्स आ रहे हैं, लगातार जो लॉगिन कर रहे हैं वो साइट ओपन नहीं हो रही है, फॉर्म अपलोड नहीं हो रहा है, टेक्निकल एरर्स आ रहे हैं।
हाँ, ये सही है. ये जो ऑनलाइन फॉर्म भरने का तरीका है उसके बारे में फॉर्म की संख्या ज़्यादा होते हुए ये प्रॉब्लम आ रहे हैं. कल रात को भी इसके बारे में हमारी चर्चा हुई. IT K secretary को भी हम सब बैठे थे तो सीएम साहब ने फोन किया और उनको बताया कि अभी इतनी नई नई टेक्नोलॉजी आई है तो उसमें जो गड़बड़ हो रही है वो तुरंत बंद होनी चाहिए और हमारे जो माय माउली है, जो बहना है, उनके फॉर्म ठीक तरह से अपने ऑनलाइन होने चाहिए.
दादा,
समय बढ़ाएंगे आप, जरूरत लगी तो
नहीं,
दादा, सिद्धिविनायकचं दर्शन घेतलं होतं आणि विधान परिषद.
समय बढ़ाएंगे समय के?
यांचं स्पष्ट सांगितलंय, 100 कोटींचा जो आनंद त्यांनी आरोप केला होता तो बरोबर आहे आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात शरद पवार असतील, यासोबत जयंत पाटील असतील, या सगळ्यांना माहिती होती.
जयंत पाटील
मी वारंवार सांगत होते.
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मी यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून फिरत असताना मी विरोधकांनी काही आमच्याबद्दल बोलले किंवा काही बोलले त्यांचं ते तर त्यांचं त्यांना लखलाप, मला त्याच्याबद्दल उत्तर पण द्यायचं नाही. मला आम्ही केलेल्या योजना, आम्ही अर्थसंकल्पामध्ये जो काही निर्णय घेतलेले ते निर्णय सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत, महिलांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. आम्ही केलेला विकास हा आम्हाला जनतेला दाखवायचा आहे, सांगायचा आहे आणि कुठं लोकसभेमध्ये आम्ही कुठं कमी पडलो असेल तर आम्ही ते दुरुस्त करून पुन्हा मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्या करता आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करणार.
दादा, महायुतीमध्ये बैठकी संदर्भात, जागा वाटपांच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का? कारण की
आमची चर्चा झाली, ज्यावेळेस चर्चा चालू आहे, काल पण 11 ते रात्री 2 पर्यंत आम्ही वर्षा बंगल्यावर बसलेलो होतो. आम्हाला ज्यावेळेस वाटेल की आता आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकत्रपणे हे सांगावं त्यावेळेस आम्ही सांगू, काळजी करू नका.
दादा,
महायुतीमध्ये
यादी आणि यंदा तुम्ही सर्वात आधी महायुतीतला पक्ष असून nashikमधूनच संपूर्ण प्रचार चालू केलेला आहे.
nashik हा एक अग्रेसर जिल्हा आहे.
यंदा मुख्यमंत्री तुम्ही
15 तालुके मोडणं त्या जिल्ह्यामध्ये येतात. इथं आमचा आदिवासी समाज आहे, बिगर आदिवासी समाज आहे, शेतकरी समाज आहे, दलित आहेत, मुस्लिम आहेत, सर्व जाती धर्माचे लोक इथं राहतात.
दलित आहे.
इंडस्ट्री आहे, शिक्षण संस्था आहे. एक उत्तर महाराष्ट्रातलं महत्वाचं शहर म्हणून आपल्या शहराची ओळख आहे. गोदामाई या शहरातनं वाहते. अनेक मोठ्या व्यक्तींचा, महापुरुषांच्या पदस्पर्शाने, प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर आहे आणि त्याच्यामुळं एक तीर्थक्षेत्र म्हणून देखील आपल्या nashikची ओळख आहे, हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सुरुवात nashikवरून केली.
जयंत पाटील म्हणतात
दादा, सवाल यह है कि
वागणारे अजितदादा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. परवा तुम्ही म्हणालात 75,000 कोटी मी या सगळ्या योजनांसाठी खर्च करतोय. जेवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च होतोय त्यामुळे बाकीच्या योजनांना कुठेतरी निधी कमी पडतोय अशी एक
अशी चर्चा कारण नसताना विरोधक करतात. मी जनतेला सांगितलेलं आहे, 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केलेला मी माणूस आहे. मी काही त्याच्यात नौका नाही, मला ह्याच्यामध्ये काही अशक्य वाटत नाही. मला जे शक्य वाटत होतं ते आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्रीगण यांनी चर्चा करून हे योजना पुढं आणलेल्या आहेत आणि त्याच्यामधनं रिसोर्सेस कसे वाढवायचे, कसे उभे करायचे, केंद्राची मदत वेगवेगळ्या प्रकल्पाला कशी आणायची हेही आम्हाला चांगलं ज्ञात आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्याचा उपयोग करून कुठेही राज्याला आर्थिक शिस्त न बिघडवता पुढं नेण्याच्या करता आमचं महायुतीचं सरकार यशस्वी ठरेल हा ठाम विश्वास मला आहे.
दादा, माल्टी को लेकर आपने एक बहुत बड़ा निर्णय कैबिनेट में लिया, जिसके
जयंत पाटील म्हणतात
क्या?
चलते माल्टी को लेकर एक बड़ा निर्णय आपने कैबिनेट में लिया, उनके लिए आप निधि भी दे रहे हैं। साथ में आपने कुंजड़ा समाज जो है, जिसको ओबीसी कुंजड़ा समाज, जिसको ओबीसी वर्ग में आपने शामिल किया, खासकर जो मुस्लिम समाज है और राज्य मागास वर्ग यानी बैकवर्ड कमीशन का आपने पूरा अहवाल जो है, रिपोर्ट आपने एक्सेप्ट कर लिया। क्या वो वजह रही कि इस वक्त उनको शामिल किया जा रहा है?
नहीं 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 नहीं, जो भी गवर्नमेंट काम करता है तो काम करते वक्त अगर कोई कास्ट के ऊपर अन्याय हो रहा है उसके बारे में कमेटी उसके इंक्वायरी करती है, तब पता चलता है कि इसको भी मदद होनी चाहिए, उसको भी न्याय मिलना चाहिए.
न्याय मिल रहा है।
और ये करते हुए हमें भी ऐसा लगा, इसीलिए हमने डिसीजन लिया. अभी आपने ये सवाल पूछा मार्टी के बारे में, आप देखो हमने महाज्योति ओबीसी लोगों के लिए ये नया संस्था है, हमने शुरू की। उसके बाद हमने सारथी ये शुरू किया। उसके बाद पार्टी हमारे बैकवर्ड क्लास के लिए हमने शुरू किया। उसके बाद टारटी आदिवासी समाज के लिए हमने शुरू किया। उसके बाद बहुत दिनों से हमारा बैकवर्ड क्लास में से जो मातंग समाज है, उनकी डिमांड थी कि हमारा भी कुछ ना कुछ करो, तो उनके लिए आरटी ये हमने शुरू किया। और हमारे माइनॉरिटी का भी डिमांड था कि हम भी भारत में रहते हैं, हम भी यहाँ के नागरिक हैं, हमें भी मदद होनी चाहिए, हमारे लिए भी कुछ ना कुछ ऐसा आपने डिसीजन लेना चाहिए। इसीलिए महायुति ने उनके लिए मार्टी ये शुरुआत की है, तो उनमें से उनको मदद हो जाएगी। आखिर हम काम करते वक्त शिवशाहू फुले अम्बेडकर की विचारधारा, इनका सम्मान करते हैं, उसी रास्ते से हम जाने की कोशिश करते हैं और उसी हिसाब से हमारा काम चालू है।
दादा, सीट शेयरिंग वक्त पर हो जाएगा क्या?
जयंत पाटील.
ऐसा लगता है ये स्थिति फिलहाल है तीनों ये जो
हो जाएगा। कल हमारी बात हुई है, उसके बारे में हमने चर्चा सीएम साहब, दोनों डीसीएम साहब और कुछ अन्य साथी उसमें बैठे थे, हमने चर्चा की। लेकिन हमारे जो महायुति है उसमें जो बाकी के भी पक्ष है, घटक है, वो कल नहीं थे, इसीलिए उनके साथ चर्चा न करते हुए कुछ स्टेटमेंट निकालना हमें ठीक नहीं लगा। अभी जल्द से जल्द उनको भी हम बुलाएंगे, उनके साथ भी चर्चा करेंगे और फिर हम प्रेस कॉन्फ्रेंस लेके
दादा जयंत पाटील,
दादा
हमारा डिसीजन दे देंगे।
दादा
दादा, राज ठाकरे जी महायुति में आएंगे क्या? राज ठाकरे जी महायुति में आएंगे क्या?
किसने बताया?
लोकसभा में उन्होंने लोकसभा में लोकसभेत त्यांनी पाठिंबा दिलेला.
अरे उन्होंने तो एक मिनट, एक मिनट, आप गलत कर रहे हैं। उन्होंने बताया कि मैं 225 तक या 200 से 225 तक जगह पे सीट खड़े करने वाला हूँ उनके पार्टी की तरफ से। ये आपने सुना ना? सुना ना? तो इसका क्या मतलब है? वो अकेले लड़ना चाहते हैं ना, नंबर एक। नंबर दो, उन्होंने कहा कि पार्लियामेंट के चुनाव के वक्त उन्होंने मोदी साहब को सपोर्ट किया था। क्लियर उन्होंने स्टेटमेंट निकाला, आपके सामने उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस की। आप ऐसे बार बार कुछ ना कुछ सवाल जो पूछने की जरूरत नहीं है, ऐसे पूछकर मेरा टाइम क्यों बर्बाद करते
पण भाजपचे नेते म्हणतात आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू की महायुतीमध्ये आहे.
हैं? उनको पूछो ना, फिर उनको पूछो ना। मैंने कहा क्या? मैंने कहा नहीं, मैंने कहा नहीं कहा, उन्होंने कहा, उनको पूछो।
महायुतीमध्ये.
दादा, या यात्रेमध्ये तुम्ही असं म्हणलं होता की महायुतीच्या
आता त्या विधानसभेसाठी एकदम तयारी जोरात झालेली का?
कोणाची?
तुम्ही मागे सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं होतं मुंबईत विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधी, आता उद्या तुम्ही साईबाबांचं दर्शन घेणार आहे.
अरे
साईबाबाच्या चरणी नतमस्तक.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. आमचा दौरा चालू, जनसन्मान यात्रा चालू असताना जिथं जिथं ज्या ज्या शहरामध्ये जे तीर्थस्थळं असतील त्या स्थळांचं दर्शन घेणं आम्हाला योग्य वाटतं म्हणून आम्ही घेतो. ते आमचा अंतर्गत भाग आहे. प्रत्येकाची भक्ती कुठं ना कुठं असते, कुठं ना कुठं आपण तिथं जाऊन नतमस्तक होतं, श्रद्धा, आणि त्या पद्धतीनं आम्ही तिथं जाऊन नतमस्तक होणार आणि त्यांचे आशीर्वाद घेणार.
श्रद्धा आहे. Thank you so much.
तुम्ही पण या.
दोन सभा ज्या आहेत त्या महिलांच्या अनुषंगाने होताना पाहायला मिळते. यंदा विधानसभेत महिलांच्या मताची गणित जुळवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे, कारण की लोकसभेत कमी मतदान.
नाही, शेवटी मतांची चोळ करणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू नाही. संबंध महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सशक्तीकरणाचा एक नवीन प्रयोग महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. <clears throat> मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्व समस्त माता भगिनींनी या योजनेचं अतिशय अंतःकरणापासून स्वागत केलेलं आहे. राखी पौर्णिमेचा पवित्र दिवस आलेला आहे. अशा वेळेला या योजनांची प्रत्यक्षात फलश्रुती होईल, त्याला महाराष्ट्रातलं समाजकारण, महाराष्ट्रातलं एकंदरीत वातावरण हे बदलण्याच्या ज्या प्रक्रियेवरती आहे ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी अनुभवतो आहोत.
उद्या शिर्डीला चाललो आहे तर.
सर, जहां महायुति की सीट शेयरिंग की आपकी बातचीत शुरू हो चुकी है, क्या दावा आप इस वक्त कर रहे हैं? जनसंवाद यात्रा का पहला
कांग्रेस पार्टी की तरफ से हमारे आदरणीय अध्यक्ष अजित दादा के नेतृत्व में जनसन्मान यात्रा हमने कल से शुरू किया है. nashik से हमने यात्रा शुरू की. आप भी हमारे साथ आए. 2 दिन आप देख रहे हैं कि कितना उत्स्फूर्त प्रतिसाद इस जनसन्मान यात्रा को जनता की तरफ से मिल रहा है. खास तौर पर हमारे माता बहनें इस तरफ से अजीत दादा के ऊपर विश्वास जताते हैं, उनको मिलने के लिए आते हैं. मुझे ये जो कुछ बदल महाराष्ट्र के समाज हित में हो रहे हैं उसके तहे दिल से मैं स्वागत करता हूँ. मुझे लगता है कि महायुति की तरफ से जो कुछ सीट शेयरिंग का फार्मूला है उसके लिए कल ही सीएम, दोनों डीसीएम भी वहाँ पे मौजूद था. हम महायुति की तरफ से 128 सीट लड़ने जा रहे हैं. बाकी सीटों का बंटवारा जब जब हमारी बैठक हो जाएगी तब हमारे आपके सामने हम रखेंगे.
170 का जो दावा भी से करने लग गए हैं यात्रा उनकी शिव संवाद यात्रा में जयंत पाटिल 170 सीट का दावा।
देखिए, मुझे उनके कोई बयान पर कुछ टिप्पणी मैं नहीं करना चाहता. जन सम्मान यात्रा के माध्यम से जनता के साथ पास आने का जो मौका आज अजित दादा के नेतृत्व में हमने दिया है, उसी लेकर हम इस चुनाव में शामिल हैं. धन्यवाद.
जनसन्मान यात्रा अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरू केली, त्याला ऐतिहासिक असा प्रतिसाद nashik जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून मिळतो आहे. अजितदादांच्या स्वागतासाठी जाणाऱ्या महिला भगिनी, शेतकरी वर्ग, तरुण तरुणाई, रस्त्यावरती थांबणारे सर्व नागरिक उत्स्फूर्तपणाने दाखवत आहेत की पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येण्याच्यासाठी नुकत्याच जाहीर झालेल्या योजना लोकांच्यापर्यंत जातील असा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाल्याचं चित्र आम्हाला पाहायला मिळत आहे. आमच्या दिंडोरीची झालेली सभा असेल, देवळीला असेल, काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचं अलौकिक असा क्षण आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला. ते असेल छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला केलेलं अभिवादन असेल आणि आज निफाड आणि संध्याकाळी येवला या ठिकाणी सुद्धा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांची जे काही चर्चा ज्या पद्धतीने दादा करतायत, त्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न प्रत्येक घटक विश्वासाने दादांच्याकडे करतोय. तर महाराष्ट्राचं एक अतूट विश्वासाचं नातं दादांचं आहे हे पुन्हा एकदा या 2 दिवसाच्या दौऱ्याच्या निमित्ताने स्पष्ट त्या ठिकाणी झालं. या दौऱ्यामध्ये आम्ही प्रामुख्याने असे ठरवलं, संध्याकाळच्या वेळेला त्या त्या जिथे असू तिथे महायुतीच्या सर्व नेत्यांची बैठक त्या ठिकाणी करावी. आजही आम्ही या येवला मतदारसंघातील महायुतीचे प्रमुख जे काही नेते आहेत, प्रमुख पक्षही आहेत आणि इतर जे काही सहयोगी पक्ष आहेत, काही संघटना आहेत, शेतकरी संघटनासारख्या, या सर्वांची सुद्धा अतिशय हितगुज त्या ठिकाणी झालं. या सर्वांनीच 2004 सालापासून भुजबळ साहेबांनी येवला मतदारसंघाचं नेतृत्व केल्यानंतर किती काय पालन झाला आणि कशा पद्धतीने या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात विकास झाला त्याबद्दलचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता विधानसभा मतदारसंघाच्या स्तरावरती सुद्धा एकजुटीने त्या ठिकाणी काम करेल. काल रात्रीच माननीय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री स्वतः अशी बैठक झाली. महायुतीचे जे काही समन्वयक त्या ठिकाणी नेमलेले आहेत ते सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. पुढच्या 15-20 दिवसामध्ये संबंध महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघानिहाय सुद्धा त्या त्या जिल्ह्याचे तिन्ही पक्षाचे नेते मंडळी त्या ठिकाणी जाऊन करतील आणि त्याचबरोबर 10 विभागीय मेळावे आम्ही करण्याचा निश्चित केलेला आहे. त्याचाही तपशील लवकरच आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू.
परमबीर सिंग यांना आज आरोप केले अनिल देशमुख
घोषित करणार का तिथे?
तिथे जाऊन आम्ही साईंचरणी नतमस्तक होणार आहोतच. महायुती म्हणून महायुतीला यश मिळावं अशी साईंच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना असणार आहे. धन्यवाद.
जहाँ एक और हिंदू सम्मान एक जहाँ जनसन्मान यात्रा शुरू है, वहीं हम संवाद यात्रा भी शुरू है।
हिंदी हिंदी.
वहाँ से ये दावा किया।
मागणी होत नाही असं
ट्विट करून त्यांचं म्हणणं आहे, अजित पवारांवर पुन्हा एकदा हल्लाबोल केला. एक असं आहे की या संदर्भामध्ये आमचे प्रवक्ते, युवकांचे अध्यक्ष सुनील चव्हाण यांनी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वारंवार आपल्या बैठका, महायुतीच्या बैठका पार पडताना पाहायला मिळतात. रात्री मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. खरं तर महायुतीमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं आपले आमदार आहेत तिथं देखील दुसऱ्यांना म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल यांना दावा सुरू केलाय. शेजारी आपल्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना देखील खडकवासल्यातून लढण्यासंदर्भामध्ये इच्छा व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. त्याच्या विरोधात भाजपच्या आमदारांना नाराजी व्यक्त केली. एकंदरीत हे वाद कसे मिटणार?
आमच्या महिला प्रदेश अध्यक्षांनी लवासा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त जाहीररित्या केल्याचं माझ्या कानावर. एक नक्की आहे की महायुतीचं जागा वाटप सन्मानपूर्वक विधानसभेच्या निवडणुकीला पूर्ण एकजुटीने जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी तयार करतो. काल सुद्धा कालच्या बैठकीमध्ये प्रदीर्घ या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा चर्चेच्या एक दोन फेऱ्या त्या ठिकाणी निश्चितपणाने होणार आहे. शेवटी प्रत्येक पक्षाला, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वेगवेगळ्या ठिकाणी लढण्याचं मनामध्ये असणं काही गैर त्या ठिकाणी असू शकत नाही, पण त्याबद्दल जाहीर वक्तव्य करू नये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मी सूचना दिल्या. माझ्या पक्षाचा कोणी कार्यकर्ता किंवा कोणी नेता, प्रदेश पातळीवरती पदाधिकारी या संदर्भामध्ये बोललेच असं मला वाटत नाही. आणि कालच्या बैठकीमध्ये आम्ही असेही ठरवलेलं आहे की जागा वाटपाचा निर्णय हा राज्य पातळीवरती, देश पातळीवरती असल्यामुळे त्यावरती भाष्य करण्यापेक्षा महायुती म्हणून 288 जागावरती आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचंच आहे या जिद्दीने आता या निवडणुकीला महायुती सामोरं जाईल. अशा वेळेला भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इतर आमचे सर्व घटक पक्ष पूर्ण मनोमिलनाच्या द्वारे या निवडणुकीला सामोरं जातील.
तर महायुतीमधील तुमचा
ते शरद पवार दबाव आणत होते आणि कुठेतरी अवैध कामं करण्यासाठी मला सांगत होते. महाविकास आघाडी सरकारच्या उद्धव ठाकरेंना भेटलो होतो, शरद पवारांना भेटलो होतो, तरी देखील दुर्लक्ष करण्यात आलं.
नाही, मी या विषयावरती काय भाष्य करणार नाही, कारण मी त्यावेळेला सुद्धा सरकारचा घटक नव्हतो, आताही नाही. परमवीर सिंगाने ज्या वेळेला आरोप केले त्याच्यानंतरच उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण गेलं, त्याच्यातून पुढच्या घडामोडी आहे. यावरती काय भाष्य करण्यापेक्षा ते काय बोलले, ज्यांच्या संबंधात बोलले ते त्या संदर्भातली जी काय माहिती असते ते त्या ठिकाणी देऊ शकते.
नाना पटोले असं म्हटलं की नाना पटोले म्हणतात विदर्भात बोंडअळी येते, परंतु गुलाबी अळी जी आता अर्थ खात्याला लागलेली असं नाना पटोले म्हणतात, टीका करतात अजित पवार.
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीचं यश इतकं डोक्यामध्ये नाना पटोले आणि महाविकास आघाडीच्या काही नेत्यांच्यामध्ये भिनलेलं आहे की महाराष्ट्राची संस्कृती बाजूला सारत अतिशय खालच्या दर्जाची टीका करण्याचं त्यांनी ठरवलेलं दिसत आहे. त्याचबरोबर ती असं जाणवत आहे की महायुतीच्या सरकारने आणि अजितदादांनी त्यांच्या राजकीय जीवनामधला जो दहावा अर्थसंकल्प मांडला तो इतका लोकाभिमुख झाला आणि महाराष्ट्रातल्या विशेष करून तमाम माझ्या भगिनी, माता भगिनी, शेतकरी वर्ग, युवक, तरुण तरुणी ज्या पद्धतीने स्वागत करतायत त्यामुळे कदाचित दिवास्वप्न जे काही सत्तेचं ते पाहत होते ते त्यांचं भंग झाल्यासारखं त्यांना जाणवत असल्यामुळेच अशा पद्धतीची टीका टिप्पणी ती नानांना शोभू शकते आणि त्यांनी केली, ते मला असं वाटतं त्यांच्या स्वभावानुसार आणि आता जे काही राजकारण बदलत आहे त्यानुसार ते योग्य असं दिसतं.
सर,
तर अंजली दमानिया असं म्हणतात की.
तयारीला लागलेला पाहायला मिळते. सर्वात जास्त आमदार निवडून आले, मुख्यमंत्री पदाची बाजू जी आपल्या बाजूला करायची तयारी आहे का? कारण की दादांनी त्या दिवशी ठाण्यात म्हटलं की मी सर्वात आधीच्या बॅचचा आहे, पण अद्याप मी मुख्यमंत्री झालो नाही. एकनाथ शिंदे झाले, फडणवीस झाले, माझा नंबर आहे.
असं आहे, पुन्हा त्यांच्या काही वेळेला जाहीरपणाच्या भाषणामध्ये त्यांच्या एका वेगळ्या शैलीमध्ये त्या ठिकाणी बोलत असतात. मला असं वाटतं त्या दिवशीचं दादांचं भाषण, तो जो कार्यक्रम होता एकनाथराव शिंदे साहेबांच्यावरती पुस्तक लिहिले त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी होता. अतिशय खिलाडूपणाने, खेळकरपणाने आणि विशेष करून महाराष्ट्राची संस्कृती कशा पद्धतीने स्वर्गीय चव्हाण साहेबांनी निर्मिती केलेली आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या दिवशीचा कार्यक्रम होता. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये विलासराव आणि गोपीनाथराव मुंडे यांची भाषणं महाराष्ट्रातल्या त्यावेळच्या तरुणांनी जशी पाहिलीत तसं अलीकडच्या कालावधीमध्ये जसं सौहार्दाचं वातावरण आज महायुतीच्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी आहे. परंतु महाविकास आघाडीचे नेते मात्र अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीची टीका टिप्पणी करतात ही मात्र क्लेशकारक तर आहेच, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला, विचारधारेला बाधा करणारी निश्चितपणाने होते आहे. मला असं वाटतं की वैचारिक लढाई विचाराच्या आधारावरती लढली जावी. व्यक्तिगत टीका ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे नेते खालच्या स्तरावरती जाऊन करतात हे अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून योग्य असं मला स्वतःला काय वाटतं.
सर, जनसन्मान यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे.